Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत शहर शिवसेना पदाधिकाऱ्यांची 9 ऑक्टोबर 2025 रोजी नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आढावा बैठक संपन्न झाली. याच बैठकीत कर्जत शिवसेना परिवारात अनेक पदाधिकाऱ्यांना देखील जबाबदाऱ्या देण्यात आल्या. तसेच भिसेगाव परिसरातील कर्जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक विजय हजारे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्वांचे शिवसेना परिवारात सहर्ष स्वागत केले आणि निश्चितच येणाऱ्या भविष्यकाळात आपण एकत्र काम करून शिवसेना आणखीन बळकट करू असा शब्द दिला. विजय हजारे हे आज पक्षात प्रवेश करत आहेत. हा शिवसेना कर्जत नगरपालिकेसाठी शुभ शकून आहे. आज कर्जत शहरात अनेक अशी विकास कामे आपण केलेली आहेत, ज्यामध्ये प्रति पंढरपूर आळंदी हे पर्यटकांसाठी लँडमार्क बनलं आहे. समृद्ध कर्जत शहरासाठी 57 कोटीची पाणी योजना पूर्णत्वाला जात आहे. कर्जत शहरातील नदी संवर्धन कार्य देखील पूर्ण होत आहे व येणाऱ्या भविष्यकाळात कर्जतकरांना नवीन क्रीडांगण देखील मिळणार आहे, अशी घोषणा त्यांनी केली. तसेच ज्येष्ठ नेते रमाकांत जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या आढावा बैठक व पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, विधानसभा संघटक शिवराम बदे, युवासेना तालुका अध्यक्ष अमर मिसाळ, कर्जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत बासे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, कर्जत शहर प्रमुख संजय मोहिते, ज्येष्ठ नेते रमाकांत जाधव, शहर संघटक नदीम खान, शहर संपर्क प्रमुख सुदेश देवघरे, शहर अधिकारी सचिन भोईर, महेंद्र निगुडकर, शहर संपर्क प्रमुख अभिजित मुदळकर, कर्जत उपशहर प्रमुख दिनेश कडू, तालुका प्रमुख महिला आघाडी रेश्मा म्हात्रे, सुरेखा शितोळे, सायली शासने आदी मान्यवर शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.